तर Bola Mandali, मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर Manoj Jarange Patil यांच्या आंदोलनाने सरकारला चांगलंच अडचणीत आणलंय. एका बाजूला जरांगे पाटलांच्या सोबत हजारोंच्या संख्येने जनता आझाद मैदानावर बसून आरक्षण द्या असं ठणकावून सांगत आहे, तर दुसऱ्या बाजूला सरकारला निर्णय घेणं अधिक कठीण झालं आहे. कारण ओबीसी नेते छगन भुजबळ यांनी सरकारला थेट चेतावणी दिलेली आहे. ते म्हणाले, सरसकट मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्याचा निर्णय सरकारने घेतल्यास आम्ही दुसऱ्या दिवशी सर्वोच्च न्यायालयात जाणार होय, असा थेट इशारा त्यांनी सरकारला दिला आहे. मंडळी, सोमवारी मुंबईत ओबीसी नेत्यांची एक महत्त्वपूर्ण बैठक झाली. त्या बैठकीनंतर त्यांनी थेट उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आणि भुजबळांसह त्यांच्या सहकाऱ्यांनी सर्वोच्च न्यायालयाच्या आधीचे निकाल त्यांच्यासमोर ठेवले. आणि मंडळी, या निकालांमध्ये अगदी स्पष्ट शब्दात म्हटलं आहे की मराठा समाज हा सामाजिकदृष्ट्या मागास नाही, तर तो प्रगत आहे आणि मराठा कुणबी एकत्रीकरण करणे शक्य नाही. सोबतच छगन भुजबळ यांनी यावेळी स्पष्टपणे सांगितलं, जर सरसकट कुणबी प्रमाणपत्र दिलं तर आरक्षणाची संपूर्ण रचना कोलमडेल, म्हणून आमचा लढा सुरूच राहील. आणि हे ते सर्व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत बोलताना सरकारला इशारा दिला. मंडळी, याच दरम्यान Jarange Patil यांच्या आझाद मैदानावरील आंदोलन आता निर्णायक टप्प्यावर पोहोचलं आहे. त्यांची मागणी साधी नाही, त्यांची मागणी आहे की संपूर्ण मराठा समाजाला ओबीसी समाविष्ट करून आरक्षण द्यावे आणि हीच गोष्ट सरकारसाठी आता मोठी डोकेदुखी ठरत आहे. मात्र दुसरीकडे छगन भुजबळ ठाम आहे. ते म्हणतात की आमच्या ओबीसीच्या वाटपातील आरक्षण दुसऱ्याला देता कामा नये. यापेक्षाही कठोर इशारा त्यांनी सरकारला दिला आहे. सरकारने जर असं पाऊल उचललं तर आम्ही मैदानावर उतरू, उपोषण करू, जिल्ह्या जिल्ह्यांमधून मिरवणूक काढू आणि लाखोंच्या संख्येने मुंबईमध्ये धडक देऊ. संपूर्ण महाराष्ट्र आम्ही जाम करून टाकू. म्हणून मंडळी, सरकार आता मोठ्या संकटात पडलंय, कारण सरकारने एक पाऊल उचललं तर लगेच दुसऱ्या समाजाचा मोठा संघर्ष उभा राहणार असल्याचे संकेत दिसू लागले आहेत. याचा अर्थ महाराष्ट्राचं राजकारण आता अधिक तापणार आहे. एवढंच नाही तर भुजबळ पुढे जाऊन म्हणाले, एखाद्या जातीला अमुक एका प्रवर्गात टाकणं हे कोणत्याही मुख्यमंत्र्याच्या अधिकारात नाही, मग ते देवेंद्र फडणवीस असोत वा शरद पवार. त्यांनी सरकारला पुन्हा सूचित केलं, आरक्षण सारखे संवेदनशील निर्णय कायद्याच्या चौकटीत द्यावे, अन्यथा तीव्र प्रतिक्रिया ओबीसी समाजाकडून येतील. मंडळी, आता खरा प्रश्न तुमच्यासाठी आहे, Jarange Patil यांचा लढा योग्य आहे की छगन भुजबळ यांचा इशारा बरोबर? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सरकार हा संघर्ष कसा सोडवणार याचं उत्तर फक्त काळच देईल, पण तुमचं मत यावर काय आहे ते नक्की कमेंटमध्ये लिहा, कारण महाराष्ट्राचं भवितव्य ठरवणाऱ्या या प्रश्नावर प्रत्येकाचं मत महत्त्वाचं आहे. आणि हो, जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण आणि विचार करायला लावणारा वाटला असेल तर एक लाईक अवश्य करा आणि ही माहिती तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. सोबतच चॅनलला सबस्क्राईब करून आमच्याशी जोडून घ्या. पुन्हा भेटूच अशा आणखी एका महत्त्वाच्या विषयासह, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.